Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
चऱ्होली बुद्रुक, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील वाघेश्वर महाराज मंदिरामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही भाविकांनी मनोभावे दर्शन घेतले. महादेवाच्या रूपानं वसलेल्या वाघेश्वर महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आज शिवभक्तांनी दिवसभर मोठी गर्दी केली होती. मित्र हो, वाघोलीचे वाघेश्वर महाराज चऱ्होलीचे ग्रामदैवत कसे बनले याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. आळंदी आणि आळंदीच्या शेजारी असलेली चऱ्होली ही महादेवाची प्रमुख स्थाने. या पंचक्रोशीतील चाकणचा चक्रेश्वर, मोशीचा नागेश्वर, धानोरीचा धनेश्वर, आळंदीचा सिद्धेश्वर, वाघोलीचा वाघेश्वर, तर त्यांच्या जोडीला मारुतीश्वर, इंद्रेश्वर, वैतागेश्वर, खोलेश्वर आणि प्रतापेश्वर ही महादेवाची प्रमुख स्थाने आहेत. त्यातील वाघोलीच्या वाघेश्वर महाराजांचं स्थान बदलून आता ते चऱ्होली हेच वाघेश्वर महाराज यांचं वास्तव्य ठिकाण म्हणून सर्व सुपरिचित झालं आहे. भगवान शंकरांना पुरातन काळात कोटेश्वर, वाघरेश्वर या नावानं संबोधलं जायचं. चऱ्होली येथील वाघेश्वर महाराज यांचे मंदिर उंच टेकडीवर असून त्या टेकडीभोवती सर्वत्र दाट जंगल होते. सभोवताली जंगलाचा कोट असल्यानं हे मंदिर कोटेश्वरांचं मंदिर म्हणून ओळखलं जायचं. मंदिराच्या भोवती रात्री अपरात्री वाघ फिरत. रात्री याच मंदिरात वाघ मुक्कामी राहत असल्यानं वाघ रूपानं साक्षात भगवान शंकर येथे मुक्काम करतात अशी भाविकांची भावना झाल्यानं हे ठिकाण वाघरेश्वर मंदिर म्हणून ओळखलं जाऊ लागलं. पुढे याच नावाचा अपभ्रंश होत वाघेश्वर असं नाव रूढ झाल्याची माहिती सांगण्यात येते. इसवी सन अकरा आणि चौदाव्या शतकाच्या दरम्यान यादव काळात चऱ्होली येथील वाघेश्वर मंदिर बांधण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. चार दगडी खांबांवर उभारण्यात आलेलं हे मंदिर रामदेवराय यादवांच्या हेमाडपंथी बांधकामाचा उत्तम पुरावा मानला जातो. मंदिरातील वाघेश्वर महाराजांची लिंगरूपानं पूजा अर्चा केली जाते. चऱ्होलीचे वाघेश्वर हे मूळचे वाघोलीचे, मग ते चऱ्होलीत कसे अवतरले याबाबत अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. त्याला इतिहासाच्या सध्या तरी कोणता आधार नाही, परंतु जुन्या आणि जाणकार मंडळींनी सांगितलेल्या आख्यायिकानुसार प्राचीन काळी चऱ्होलीतील धोंडीबा नावाचे गृहस्थ महान शिवभक्त होऊन गेले. बालपणापासून शिवभक्तीचं वेड असल्यानं त्यांनी संपूर्ण आयुष्य शिवभक्तीसाठी वाहिले. ते नियमितपणे दर सोमवारी वाघोलीला जाऊन वाघेश्वर मंदिरात शिवनामाचा जप करत. अत्यंत वृद्धापकाळात महाशिवरात्रीच्या निमित्तानं त्यांनी वाघोलीच्या मंदिरात अखंड शिवनामाचा जप केला. शिवनामाचा जप करत रात्री अपरात्री वाघोली येथून चऱ्होलीच्या टेकडीवर चढल्यानंतर त्यांना पाठीमागून एक ध्वनी कानावर पडला. भक्ता, मी तुझ्या पाठीमागून येत आहे, तू चालत राहा.
यावेळी धोंडीबा यांनी पाठीमागे वळून पाहिलं तर कोणीही दिसलं नाही. कोणीतरी अदृश्य झाल्याचा साक्षात्कार झाला. जिथे हा दृष्टांत झाला त्याच ठिकाणी या शिवभक्तानं पिंडीची स्थापना केली. हेच ठिकाण आज चऱ्होलीतील वाघेश्वर महाराजांचं प्रमुख वास्तव्य ठिकाण म्हणून सर्व सुपरिचित झालंय. महाशिवरात्रीनिमित्त गावात जत्रा, कुस्त्यांचा जंगी सामना, बैलगाडा शर्यती मोठ्या हौसेनं भरवल्या जातात. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी मंदिर परिसरात भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी होताना दिसून येते. सध्या वाघेश्वर महाराज मंदिर पंचक्रोशीतील एक प्रमुख असे प्रेक्षणीय स्थळ बनले आहे. राज्य शासनाच्या वतीनं पर्यटन स्थळाचा दर्जा देण्यात आला असून पालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी सुंदर अशी उद्यान निर्मिती, मंदिरासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा, बाजूला आकर्षक शिल्प असा आकर्षक आणि नयनरम्य परिसर झाल्यानं भाविकांची गर्दी दिवसेंदिवस वाढत चालली आहे.